स्वागत आहे भावांनो आणि बहिणींनो तुमच्या चॅनलवर. तर सुरुवात करूया आपण IPLच्या रिटेन्शन लिस्ट पासून आणि पहिली टीम आहे जी की असणार आहे डिफेंडिंग चॅम्पियन RCB. जे जे RCB fan आहेत कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करता IPL मध्ये ते सांगा. माझी टीम या व्हिडिओच्या एंड मध्ये सांगतो तुम्हाला. तर सुरुवात करू RCB पासून. RCB पाशी आहेत 16.4 करोड रुपये या ऑक्शन मध्ये आणि मला वाटत की कोणाला ते बाय करतील, जास्तीत जास्त बॅकअप म्हणून बाय करतील. पण ते आपण सगळ्यात पहिले बघू की त्यांनी रिटेन कोणते कोणते प्लेअर केले. तुम्ही जर रिटेन प्लेअर बघितले तर बॅट्समन मध्ये बघा रजत पाटीदार, विराट कोहली, देवदत्त पडिक्कल, विकेट किपर मध्ये फिल सॉल्ट, जितेश शर्मा. हे तर 5 प्लेअर मला वाटतंय प्लेइंग 11 मध्येच असणार आहेत. ऑलराऊंडरची गोष्ट असेल तर कुणाल पांड्या, स्वप्नील सिंग, टीम डेव्हिड, रोमारियो शेफर्ड आणि जेकॉब बेथल. म्हणजे एक नंबर त्यांनी जी मागच्या वेळची टीम होती सॉलिड, जी एकदम त्यांचा बेस बनला आहे. आणि डिफेंडिंग चॅम्पियन उतरणार आहे 2026 मध्ये आणि मला वाटतंय 2026 मध्ये पण RCB title जिंकणार आहे. तुम्हाला वाटतंय कोणती टीम जिंकेल कॉमेंट मध्ये सांगा. परत पेसर पाहिले तर तुम्ही बघा जॉश हेजलवूड, भुवनेश्वर कुमार, यश दयाल, नुवान तुषारा जो की मलिंगा सारखी बॉलिंग टाकतो, राशिक सलाम आहे आणि स्पिनर मध्ये फक्त सुयश शर्मा आहे. स्पिनर त्यांच्याकडे कुणाल पांड्या आहे जो की प्लेअर ऑफ the match होता फायनल मॅच मध्ये 2025च्या. आणि त्यांनी सर्वात मोठे रिलीज कोणते कोणते केले, लायम लिव्हिंगस्टनला काढलाय, टीम सायफर्टला काढलाय आणि मयंक अगरवालला स्वास्तिक चिकाराला काढलाय जो की विराट कोहलीच्या मागं होता कायम. पण मला वाटतंय कारण का काढलाय की त्याला बोलले असणार आहेत की तुला ह्या टीम मध्ये चान्स भेटत नाही आणि तुझा परफॉर्मन्स चांगला आहे तर तू ऑप्शन मध्ये जा, दुसऱ्या टीम मध्ये जा, जर कोणी नाही घेतलं तर त्याला आम्ही बाय बॅक करणार, असं झालं असणार आहे बोलणं. आणि लुंगी एंगिडीला काढलाय. लुंगी एंगिडीला मला नाही वाटत घेतलेली. RCB ला आता 8 प्लेअरचे स्लॉट मोकळा आहे, 8 प्लेअर भरायचे आहेत आणि 8 मध्ये मला वाटतंय 16 करोड मध्ये ते कोणाला बॅक करतील, म्हणजे कोणाला घेतली. तर त्यात सर्वात पहिलं मला वाटतंय भुवनेश्वर कुमार आणि यश दयालचा एक बॅकअप पाहिजे त्यांना, एक इंडियन पेसर, चांगला पेसर पाहिजे जो की ह्या दोघांचा बॅकअप असेल. कारण की भुवनेश्वर कुमार, यश दयाल तुम्हाला माहिती आहे इंजुरीमध्ये राहतात आणि बॅकअप RCB ला पाहिजे. आणि एक जॉश हेजलवूडचा बॅकअप जो की तुषारा आहे, पण पैसे पण आहेत त्यांच्याकडे चांगले 16 करोड रुपये मध्ये. आणि बाकी बॅटिंग तर काही गरज नाही, जी प्लेइंग 11 मागच्या वर्षी होती सेम प्लेइंग 11 असणार आहे. म्हणजे Phil Salt, Virat Kohli, Rajat Patidar, Devdutt Padikkal, Tim David, Romario Shepherd घ्या, कुणाल पांड्या, जितेश शर्माला कसं विसरलो मी, जितेश शर्मा, भुवनेश्वर कुमार, जॉश हेजलवूड, यश दयाल आणि सुयश शर्मा इम्पॅक्ट प्लेअर. मस्तपैकी टीम आहे. तुम्हाला काय वाटतंय RCB, तुम्ही ह्या टीमला किती रेट करशील कॉमेंट मध्ये सांगा. आणि माझी फेवरेट टीम आहे CSK. ज्या टीमचा व्हिडिओ नेक्स्ट आहे तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.